Nandgaon Khandeshwar तालुक्यातील ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक होत आहे. एकूण 68 ग्रामपंचायतीपैकी 51 ग्रामपंचायतीची निवडणूक 15 जानेवारी 2021 रोजी होत असून त्यापैकी नांद सावंगी, सातरगाव, सुलतानपूर, पिंपरी निपाणी या चारही ग्रामपंचायती अविरोध निवडून आल्या आहेत. आता उरलेल्या 47 ग्रामपंचायत निवडणुकीत 159 मतदान केंद्रापैकी 147 मतदान केंद्रावर प्रत्यक्ष मतदान होईल. एकूण 419 सदस्यांपैकी 56 सदस्य अविरोध निवडून आले. आता त्यापैकी उर्वरित 363 जागांसाठी निवडणूक लढविणार असून त्यात एकूण पुरुष मतदार 41,739 तर स्त्री मतदार 40,496 असून एकूण 82,235 मतदार आहेत. 29 डिसेंबर पासून 5 जानेवारी पर्यंत 997 अधिकारी, कर्मचारी आणि उमेदवारांची कोविड-19 तपासणी करण्यात आली. त्यापैकी एकूण 22 कोरोनाबाधित आढळून आले. एकूण 51 ग्रामपंचायतीसाठी झोन संख्या 10 व त्यासाठी 10 क्षेत्रीय अधिकारी यांची नियुक्ती केली आहे. एकूण ग्रामपंचायतकरिता 16 निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्त केले आहे. त्यापैकी 3 निवडणूक निर्णय अधिकारी हे राखीव असून 13 निवडणूक निर्णय अधिकारी काम पाहत आहेत. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात एकूण सार्वत्रिक 68 ग्रामपंचायतपैकी 51 ग्रामपंचायतीसाठी एकूण 999 नामनिर्देशन अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 8 नामनिर्देशन अर्ज अवैध ठरले आहे, तर 991 अर्ज वैध ठरविण्यात आले आहेत. 120 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले आहे व 11 अर्ज दुय्यम असून त्यापैकी बिनविरोध निवडून आलेल्या उमेदवारांची संख्या 56 आहे व निवडणूक लढविणारे उमेदवार 804 लढविणार असून उमेदवारांना यावेळी नांदगाव खंडेश्वर येथील तहसीलदार पियुष चिवंडे यांनी शुभेच्छा दिल्या. उत्तम ब्राह्मणवाडे, umesh चव्हाणसह सागर सवालाखे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.